नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर, त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेटकलिडोन यांचा तेजाबाई याच्याबद्दलचे आपण अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच की मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा कोणत्या मैदानात पाळणार, बकासुर कोणत्या मैदानात कमबॅक करणार याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण तेजाबद्दलचे अपडेट सांगणार आहे. तेजाबाई नक्की कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, तेजाबाई आपल्याला 12 किंवा 13 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. 12 आणि 13 तारखेला मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी 12 तारखेला ओपनचं मैदान, 13 तारखेला आदतचं मैदान. तर या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये आपल्याला 100% विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा पळताना पाहायला मिळेल. तरी तेजाला या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासुर कोणत्या मैदानात पाळणार? काल मित्रांनो, बकासूरला सेमीला पराभव स्वीकारावा लागला. तर नक्कीच बकासूर कमबॅक करणार हे 12 तारखेच्या मैदानामध्ये. उद्या उद्या मैदान म्हणजे गुरसाळकरांचं मैदान, एक भव्य दिव्य असं सरपंच हसनभाई यांच्या वाढदिवसानिमित्त एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं गुरसाळ्यामध्ये मैदान आहे. याच मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ओपनचं मैदान असून या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर देखील या मैदानात उपस्थित राहील. या मैदानामध्ये प्रथम क्रमांक 1 लाख आहे, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 41, चतुर्थ 31, पंचम 21, सहावं 15 आणि सातवा 11,000 रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप असून या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घोटकरांचा सर्जा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तर या सर्व नंदींना या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.